नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत भाजपचे जे कॅबिनेट मंत्री आहे ते कोणत्या मतदारसंघातून येतात व किती मते मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत चंद्रशेखर बावनकुळे हे कामठी या मतदारसंघातून येतात आणि ते चाळीस हजार नऊशे सेहेचाळीस मतांनी निवडून आले आहेत. नंतर राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी ह्या मतदारसंघातून येतात, ते सत्तर हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी निवडून आले आहेत. चंद्रकांत दादा पाटील हे कोथरूड मतदारसंघातून येतात व ते एक लाख बारा हजार एक्केचाळीस मतांनी निवडून आले आहेत. त्याच्यानंतर गिरीश महाजन हे जामनेर ह्या मतदारसंघातून येतात व ते सव्वीस हजार आठशे पंच्याऐंशी मतांनी निवडून आले आहेत. गणेश नाईक हे ऐरोली ह्या मतदारसंघातून येतात व ते एक्क्याण्णव हजार आठशे ऐंशी इतक्या मतांनी निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर जयकुमार रावल हे सिंदखेडा या मतदारसंघातून निवडून येतात, ते पंच्याण्णव हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांनी निवडून आले आहेत. त्याच्यानंतर पंकजा मुंडे पंकजा मुंडे ह्या विधान परिषदेने घेतलेले आहे. त्या अतुल सावे अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगर पूर्व या मतदारसंघातून येतात व ते दोन हजार एकशे एकसष्ट मतांनी निवडून आले आहेत. अशोक उईके हे राळेगाव ह्या मतदारसंघातून येतात व ते दोन हजार आठशे बारा इतक्या मतांनी निवडून आले आहेत. आशिष शेलार आशिष शेलार हे वांद्रे वेस्ट मुंबई या मतदारसंघातून येतात, ते एकोणीस हजार नऊशे एकतीस मतांनी निवडून आले आहेत. शिवेंद्रराजे भोसले हे सातारा ह्या मतदारसंघातून येतात, ते एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मतांनी निवडून आले आहेत. जयकुमार गोरे हे आदमी ह्या मतदारसंघातून येतात, ते एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर मतांनी निवडून आले आहेत. संजय सावकारे हे भुसावळ ह्या मतदारसंघातून येतात, ते सत्तेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मतांनी निवडून आले आहेत. नितेश राणे हे कणकवली ह्या मतदारसंघातून येतात, ते अठ्ठावन्न हजार सात मतांनी निवडून आले आहेत. आकाश फुंडकर हे खामगाव ह्या मतदारसंघातून येतात, ते पंचवीस हजार चारशे सत्याहत्तर इतक्या मताधिक्याने निवडून आले आहेत.